शेकडो बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांनी इराणचा इस्रायलवर हल्ला, तर इस्रायलमध्ये सगळ्या शहरांमध्ये हाय अलर्ट जारी. आत्मसंरक्षणासाठी हल्ला केल्याचं इराणचं स्पष्टीकरण. इस्रायलची राजधानी तेल अवीवजवळच्या जाफा या ठिकाणी मोठा दहशतवादी हल्ला. 4 जणांचा मृत्यू तर 2 दहशतवाद्यांचा खात्मा. गोळीबाराचे व्हिडिओ समोर. 2029च्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपच्या ताकदीवर स्वबळाची सत्ता येईल, अमित शहांचं मोठं विधान. तर एका पक्षाच्या बळावरती सरकार येऊ शकत नाही, अजित पवार यांचं प्रत्युत्तर. मविआ उमेदवारांची यादी दसऱ्याच्या मुहूर्तावर. विदर्भातील जागांसंदर्भात ठाकरे आणि काँग्रेस गटात तिढा कायम, तर आजच्या बैठकीत तोडगा न निघाल्यानं मविआची पुन्हा एकदा बैठक. 2029 मध्ये कमळाचं सरकार येणार, अमित शहांचं विधान. तर 2029ला खूप वेळ आहे, तेव्हाच तेव्हा बघू, एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. कार्यकर्त्यांचा विश्वास वाढण्यासाठी शहांचं विधान. महायुतीचंच सरकार येणार, पण गाफील राहू नका, अति आत्मविश्वासामुळे विकेट पडू देऊ नका, देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकर्त्यांना सल्ला. भाऊबीजेची ओवाळणी ॲडव्हान्स देणार, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचे 3000 10 ऑक्टोबरला मिळणार, लाडक्या बहिणींसाठी अजित पवारांची घोषणा.